नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एखाद्या नेत्याच्या जिभेला हाड आहे की नाही याचा पुरावा तुम्ही काय सांगू शकता, किंवा एखाद्या नेत्याच्या जिभेला हाड अजिबातच नाही यासाठी तर तुमच्या डोळ्यासमोर कोणतं उदाहरण आहे? तर माझ्या डोळ्यासमोर उदाहरण आहे ते बुलढाण्याचे आमदार, शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचं. संजय गायकवाड 2019पासून तर आता 2025 आलेला आहे, इतकी वादग्रस्त विधाने केली आहेत की त्यांच्या ती जी संख्या आहे त्या संख्येला कोणताही नेता किंवा आमदार हा बीट करू शकणार नाहीत. आणि सातत्यानं चर्चेत राहण्याचा एक मोठा मार्ग मला वाटतं गायकवाड यांना सुचलेला आहे. आता या निवडणुकीत खरं तर ते फक्त 800 मतांनी निवडून आलेले आहेत, पण थेट मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनाच चॅलेंज करण्याचा किंवा त्यांच्या खात्याबद्दलच प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अर्थात गायकवाड हे जाणीवपूर्वक बोलले की बोलण्याच्या ओघामध्ये त्यांनी ते सांगून टाकलं, हा देखील शोधाचा विषय आहे. कारण एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामधलं सुप्त युद्ध काही लपून राहिलेलं नाही आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे जी काही खाती आहेत किंवा शिवसेनेच्या मंत्र्यांकडे जी काही खाती आहेत त्यांच्या विरोधात लक्षवेधी सूचना येतात, त्यांच्यावरती आरोप होतात, त्यांचे निर्णय DevendraFadnavis थांबवतात आणि या उलट शिवसेनेचे नेते आणि आमदार हे मात्र भाजपच्या नेत्यांविरुद्ध किंवा मंत्र्यांविरुद्ध बोलत नाहीत. मला वाटतं ही सुरुवात संजय गायकवाड यांनी तर केलेली नाही ना, किंवा शिवसेना आणि भाजप यांच्या संघर्षामधली जी काही ठिणगी आहे त्या ठिणगीची वात संजय गायकवाड यांनी तर पेटवली नाही ना, अशी मला शंका येऊ लागलेली आहे. कारण गृह खात्यावरती थेट विरोधी पक्ष देखील कोणी बोलत नाहीत, पण संजय गायकवाड यांनी महाराष्ट्रातले पोलीस हे देशात सर्वात निकमे पोलीस असल्याचा खळबळजनक आरोप केलेला आहे. आता सत्ताधारी पक्षाचा आमदार जेव्हा असं बोलतो तेव्हा साहजिकच भुवया उंचवणं अपेक्षित आहे. अर्थात हा जो आरोप आहे हा फडणवीस यांना चांगलाच झोंबलेला दिसतोय. त्यांनी थेट गायकवाड यांना तंबी दिलेली आहे, जाहीरपणे त्यांना टोमणा मारलेला आहे आणि जर ते असं परत बोलले तर त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करायला देखील मी मागे पुढे पाहणार नाही अशा प्रकारचा इशारा देखील दिलेला आहे. त्याच्याबद्दल असं बोललं जात आहे की संजय गायकवाड यांचा जो मुलगा आहे त्या मुलाला बुलढाण्यातील काही लोकांनी धमकी दिलेली होती आणि त्याबद्दल बुलढाण्याच्या स्थानिक पोलिसांनी काही कारवाई केली नाही याचा राग हा संजय गायकवाड यांच्या मनामध्ये होता. त्यामुळेच त्यांनी मग थेट पोलिसांना अंगावर घेतलं. हे अंगावर घेताना त्यांनी असं सांगितलं की 50 लाख रुपयांचा माल, चोरीचा माल म्हणा किंवा ड्रग्स वगैरे पकडतात आणि किरकोळ किमतीचा माल पकडला असं पोलीस प्रत्यक्षामध्ये कागदोपत्री दाखवतात. एवढंच नाही तर चोरांच्या या लुटीमध्ये पोलीस देखील सहभागी असतात असं देखील गायकवाड बोलून गेलेले आहेत. त्यामुळं गायकवाड यांचा हा जो आरोप आहे हा खरोखरीच तसं म्हटलं तर गंभीर आरोप होता, पण फडणवीस यांना असं वाटत आहे की शिवसेनेचे काही नेते हे मुद्दाम भाजपच्या विरोधात बोलत आहेत, त्यामुळे त्यांना वेळीच रोखणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच संजय गायकवाड यांच्यावरही कारवाई होऊ शकते. आता संजय गायकवाड यांनी याआधी काही विधानं केलेली आहेत, त्याचा जर धावता आढावा आपण जर घेतला तर संजय गायकवाड हे बोलण्यामध्ये कोणतंही तारतम्य पाळत नाहीत हे मात्र सहजपणे सिद्ध होऊ शकतं. जेव्हा कोरोनाची साथ ही अगदी पीकवरती होती, विरोधी पक्षनेते म्हणून तेव्हा देवेंद्र फडणवीस होते, मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते आणि त्याच उद्धव ठाकरे यांचे संजय गायकवाड हे आमदार होते. तर या गायकवाड यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी इतकं विघातक विधान केलं की जर मला कोरोनाचे विषाणू जर सापडले तर मी ते देवेंद्र फडणवीस यांच्या मुखामध्ये घालेन, अशा प्रकारचं भयानक विधान गायकवाड यांनी तेव्हा केलेलं होतं. त्यामुळे तेव्हाच खरं फडणवीस यांना गायकवाड यांच्याविषयी राग असावा आणि आता तर त्यांनी थेट फडणवीस यांनाच अंगावर घेतलेला आहे. अर्थात गायकवाड हे फडणवीस यांच्याविषयीच बोललेले आहेत का, तर राहुल गांधी यांच्याविषयी देखील ते असंच बोललेले आहेत. राहुल गांधी यांची जीप छाटून देणाऱ्यास मी 11 लाख रुपयांचं बक्षीस देईल असं गायकवाड यांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं. म्हणजे एखादा आमदार जो 4 लाख 5 लाख लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतो तो जर अशा पद्धतीने बोलू लागला तर एक खरोखरीच लोकप्रतिनिधी ते जनतेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी लायक आहेत का असाच प्रश्न पडतो. एवढंच नाही तर छगन भुजबळ यांच्याविषयी देखील त्यांनी अशीच खालच्या दर्जाची भाषा वापरलेली होती. संजय राऊत यांना देखील अशा शब्दामध्ये हिनवलं होतं. त्यामुळं संजय गायकवाड हे आधीपासूनच अशी वादग्रस्त विधानं करण्यामध्ये माहीर आहेत आणि आजकाल सोशल मीडिया म्हणा, TV media म्हणा, अशा विधानांना भरपूर प्रसिद्धी मिळते आणि संजय गायकवाड हे बुलढाण्यापुरते मर्यादित न राहता राज्यभर त्यांची ही विधानं गाजतात. पण अशाच बोलभांड नेत्यांचा सध्या जमाना आहे. संजय गायकवाड यांनी मात्र आता हद्द ओलांडली आहे असं आपण म्हणू शकतो. जेव्हा राहुल गांधी यांच्या विरोधात ते बोलत होते तेव्हा भाजपवाल्यांना गुदगुल्या होत असाव्यात. आता जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलतायत तेव्हा मात्र संजय कुटे किंवा इतर जे भाजपचे स्थानिक नेते आहेत त्यांना आता हे बोलणं खटकत असेल. पण अशा नेत्यांना वेळीच आवर घालणं गरजेचं असतं. आता हा आवर कोण घालणार? जेव्हा संजय गायकवाड यांनी हे विधान केलं की गृह खाते निकम्म खातं आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशीच उपमुख्यमंत्री आणि गायकवाड यांचे नेते एकनाथ शिंदे हे बुलढाण्यामध्ये होते. त्यांनी गायकवाड यांना काही कानपिचक्या दिलेल्या आहेत, पण एवढ्याशा कानपिचक्यांनी सुधारतील असं काही गायकवाड यांचं व्यक्तिमत्व नाही. त्यामुळं यावेळेस गायकवाड फक्त 800 मतांनी निवडून आलेले आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये जर मतदारांनी मनावर घेतलं तरच हे गायकवाड थोडेफार काहीतरी सुधारू शकतील. अर्थात हे जे गायकवाड आहेत हे मतदारांना देखील जुमानत नाहीत. गायकवाडांचं एक विधान मतदारांविषयीच बोललेले आहेत. ते असं म्हणतायत, दारू, मटण आणि 2-2 हजार रुपये विकले गेलेले मतदार हे एखाद्या वेश्येपेक्षा देखील बरे आहेत. म्हणजे ज्या मतदारांच्या जीवावरती निवडून आलेत त्या मतदारांना देखील संजय गायकवाड हे काही भीक घालत नाहीत. त्यामुळं गायकवाड यांची जी जीभ आहे किंवा त्यांची जी गाडी बोलण्याची आहे ती सुसाट सुटलेली आहे. आता फडणवीस यांनीच त्यांना कायदेशीर कारवाईचा इशारा दिल्यानंतर पुढच्या काही महिन्यांमध्ये त्यांच्यावर काही फरक पडेल का हे आपल्याला पाहावं लागेल. तोपर्यंत पाहत राहा LetsUpp Marathi आणि अशा नेत्यांना मतदारांनीच काय तो धडा शिकवावा, तो कशा पद्धतीने शिकवावा याबद्दल तुमचं काही मत असेल, सूचना असेल तर जरूर सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.